सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra राज्य स्वस्त धान्य दुकानदार आणि केरोसिन परवानाधारक महासंघ आणि All India Fair Price Shop Dealer Federation नवी दिल्लीशी संलग्न संस्था असून शासन निर्णयांची अंमलबजावणी करणारे प्रमुख घटक असून मागील बऱ्याच वर्षांपासून स्वस्त धान्य दुकानदार, केरोसिन परवानाधारकांच्या मागण्या, अडचणी आणि समस्या यावर महाराष्ट्र राज्यामध्ये शासन स्तरावरून कोणतीही कार्यवाही आणि निर्णय घेण्यात आला नाहीये. त्यामुळे जामनेर तालुक्यातील रेशनिंग दुकानदारांचे ई-पॉश मशीन जमा आंदोलन करण्यात आले. रेशनिंग दुकानदारांच्या प्रमुख मागण्या: इंटरनेट सेवा सर्व्हर प्रश्न कायमस्वरूपी सोडवा, कारण धान्य आहे परंतु इंटरनेट नाही आणि सर्व्हरच्या अडचणींमुळे वितरण करता येत नाही, त्यामुळे गैरसमज निर्माण होत आहे. महागाईच्या इष्टकांनुसार प्रति क्विंटल 300 रुपये कमिशन देण्यात यावं. अंगठा थंब आहे परंतु मशीनवर फिंगर घेता येत नाही. एकाच अंगठ्यामध्ये सर्व योजनेचा माल अपेक्षित आहे, परंतु तसे न होता अनेक वेळा प्रत्येक योजनेचा वेगवेगळा अंगठा घेत असल्याने तासनतास लाभार्थ्यांना ताटकळत राहावं लागतं आणि धान्य वितरणामध्ये अडथळे निर्माण होत आहे. KYC साठी आम्ही शासनास मदत करत आहोत, परंतु इंटरनेट प्रॉब्लेम असल्यामुळे काम करण्यास अडथळे येत आहेत. दिनांक 23 जुलै 2024 पासून वारंवार सर्व्हर बंद पडत असल्यामुळे ई-पॉस मशीन चालत नाही. आजपर्यंत त्यामध्ये शासनातर्फे कोणतीही सुधारणा झाली नाहीये. नाईलाजाने सर्व दुकानदारांना ई-पॉस मशीन शासन दरबारी जमा करावे लागत आहे. अशा विविध मागण्यांचं निवेदन यावेळी देण्यात आलंय.
संपूर्ण महाराष्ट्रभर रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या 15 दिवसापासून ई पॉस मशीन चालत नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईकामध्ये आणि दुकानदारामध्ये वाद निर्माण होतात. त्यामुळे अनेक तक्रारी निर्माण झालेल्या आहेत. आमची शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सर्व्हर चालू करून मशीन ज्या आता ह्या ज्या मशीन दिलेल्या आहेत आम्हाला, ह्या मशीन चालत नाही, ह्या मशीन जमा करून घ्याव्या आणि नवीन मशीन द्याव्या. आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे. केसरी कार्डधारकांना सुद्धा माल मिळाला पाहिजे, कारण केसरी कार्डधारकांना असं वाटतं की दुकानदार हा मुद्दामून आम्हाला धान्य देत नाही, म्हणून त्यांना सुद्धा धान्य मिळालं पाहिजे. आणि तिसरी, आमचं आता एक थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे. एका एका थंबला 15-15 मिनिटं लागतात, तर सर्व प्रत्येक मालाचा एक एक वेगवेगळा थंब घेतल्या त्याला तास, अर्धा तास, एक तास लागून जातो. म्हणून एकाच थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे अशी आमचं शासनाकडे विनंती आहे. आणि शासनाने सर्वांना भरभरून दिलं, पण आम्हीच काय केलं, आम्ही आमच्या दुकानदार हा त्याच्याकडे त्याच्या रोजीरोटीसाठी, आता आमचं वय 65 वर्ष झालंय, आम्ही काही करू शकत नाही, म्हणून आमच्यावर उदरनिर्वाह करणारे आमचे सुद्धा परिवार आहे, आमच्या मागे सुद्धा काहीतरी मतं आहेत. म्हणून शासनाने आमच्या याचा विचार करून आमचे महाराष्ट्रामध्ये 52,000 रेशन दुकानदार आहेत, 52,000चे जर 5-5 जरी धरले तरी भरपूर होतात. म्हणून शासनाने आमच्या सुद्धा मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा ही मी शासनाकडे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jagar Jansthan live प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.